ग्रेसची भेट. बुधवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार अकरा. डॉक्टर पुरुषोत्तम काळे यांचा फोन आला. ग्रेसनी वेळ दिली आहे साडेनऊ नंतरची, लगोलग निघ. हातात फक्त तीस मिनिटं होती. डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. वेळ मिळाली याचा आनंद होता. दिवसेंदिवस उन्हातानात चालणारा वारकरी वाखरीपासून पुढं हळूहळू चालतो असं म्हणतात. त्याचे पाय जड होतात, मन भरून येतं आणि कसा दिसेल माझा विठ्ठल याच्या विचारात त्याची चाल मंदावते. या कवितेच्या वारकऱ्याला सुद्धा आता साक्षात विठ्ठल भेटणार म्हटल्यावर तसंच काहीसं झालं. शिवाय ग्रेसची तब्येत नाजूक आहे, फार बोललं की त्यांना त्रास होतो. कधी कधी पाच दहा मिनिटात ते लोकांना निघायला सांगतात. हे सगळं ऐकलं होतं. या सगळ्या विचारांनी राहून राहून वाटत होतं, ग्रेस आपल्याला भेटतील का आणि भेटले तर बोलतील का? ज्यांना भेटण्याचं, ज्यांच्याशी बोलण्याचं स्वप्न अगदी कळायला लागल्याच्या वयापासून जपलं होतं ते ग्रेस आता काही मिनिटात भेटणार होते. ग्रेसच्याच भाषेत सांगायचं तर भीतीची सावली पायापासून कणभर देखील दूर होत नव्हती. एखाद्या विचित्र रांगोळी टिंबागत ती पायाखालीच घोटाळत होती. पुरुषोत्तम म्हणाला, एखादा बुके आणि थोडे पेढे घेऊन जाऊ. पण माझ्या मनाला अजून काहीतरी द्यायचं होतं. बुके आणि पेढे काय आपण कोणालाही देतो, त्यात ग्रेसफुल काय? ग्रेसला काय द्यावं? ज्यानं आजवर संध्येची सुप्त अलगद मांडली त्या विश्वव्यापी कवीला, ज्या महाकवीनं आपल्या गहिवरांनी अमूर्त दुःखाची प्रतिमा साकारली त्या शब्दप्रभूला आपल्या खुज्या हाताने आपण काय देऊ शकतो? पण मग एक विचार मनात आला, ज्यानं सगळ्यात मोठं तत्वज्ञान विश्वाला दिलं तो कृष्णच ग्रेसला द्यावा. मग एक कृष्णाची छानशी मूर्ती घेतली आणि दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला गेलो. सकाळची वेळ असल्यानं पेढ्याचं एकही दुकान उघडं नव्हतं. पुरुषोत्तम पेढे घेऊन आला आणि मी कृष्ण. पुरुषोत्तम बरोबर महेंद्र मुंजाळ देखील होता. वास्तविक महेंद्रनं ही भेट ठरवण्यात खूप मोठी मदत केली होती. मी दीनानाथमध्ये जात असतानाच वाटेत मला हे दोघे उभे दिसले. त्यांना गाडी लावतो असं सांगून पार्किंग शोधायला गेलो. खूप गर्दी होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूने गाड्या लावलेल्या होत्या. मनातली धाकधूक संयम खोटा करत होती. शेवटी सेवा सदनच्या दारात, अगदी दारात खेटून एक जागा मिळाली. कशी बशी गाडी लावून जवळजवळ धावतच सुटलो. हॉस्पिटल येईपर्यंत चांगली धाप लागली होती. दोघांना घेऊन लगेच ग्रेसच्या खोलीकडे निघालो. सहाव्या मजल्यावर एका निवांत खोलीत तितक्याच निवांतपणे ग्रेस बसले होते. पोलो टी शर्ट, सैलशी दवाखान्याची विजार आणि डोक्याला काळी लोकरीची टोपी, डोळ्यावरचा चष्मा, हातात दोन तीन वेगवेगळ्या प्रकारांची आणि धातूंची कडी यांचा एका विशिष्ट लयीत होणारा आवाज. तोच ग्रेस, तोच ग्रेस. दाढी, मिशा आणि केस मात्र काळ घेऊन चालला होता. बाहेरून विचारलं, आत येऊ का सर? त्यांनी पण अगदी आमचीच वाट पाहत असल्यासारखं आत बोलवलं. म्हणाले, या सर.
मला कसं तरीच वाटलं. ग्रेसने आपल्याला सर म्हणावं? छे, सर प्लीज, पण तुम्ही मला सर म्हणू नका. मी. त्यावर ग्रेस म्हणाले, का बरं? खरं तर तुम्हाला सर म्हणण्यानं मीच मोठा होत असतो. एवढी साधी गोष्ट लोकांना का समजत नाही ते मला माहीत नाही. ग्रेसना वाकून नमस्कार केला. एका मोठ्या दिग्गज कवी आणि तात्विकाला स्पर्श करताना थेट पांडुरंगाच्या पायावर डोकं ठेवल्यासारखं वाटत होतं. ग्रेस म्हणाले, बसा. पण मी असा वाकून नमस्कार फक्त माझ्या आई वडिलांना करतो. काय बोलावं सुचत नव्हतं. खूप भारावून गेल्यावर कधी शब्द हरवून तरी जातात किंवा कधी एखादा बांध फुटावा तसे वेडेवाकडे भळाभळा वाहू तरी लागतात. शिवाय काहीतरी कमी अधिक बोललो तर ग्रेसना काय वाटेल याची धास्ती होतीच. तुटलेली ओळख विणता प्राणांची फुटते वाणी, पायातून माझ्या फिरतो अवकाश निळा अनवाणी. मी म्हणालो, सर, कोवळ्या मनावरचे ठसे खूप खोल असतात. शाळेत असताना तुमचा चिमण्या नावाचा धडा असाच एक ठसा ठेवून गेलाय, खूप खोल. ग्रेस हसले. शिवाय सांगू का सर, मायदेशापासून हजारो मैल जेव्हा दूर गेलो तेव्हा सोबतीला होती फक्त मातृभाषा. ती आईसारखीच वाटते तिथं, आणि तिचे लेखक आणि कवी वडील होऊन येतात. ग्रेस यावर अगदी मनापासून हसले. खूप छान वाटलं. पिशवीतला कृष्ण काढून त्यांना दिला. बराच वेळ ग्रेस कृष्णाकडे पाहतच राहिले. त्यांना मूर्ती तर खूपच आवडलेली दिसत होती, पण कदाचित कसला तरी विचार करत असावे. डोळ्यांच्या कडा ओलावल्या होत्या. अवचित म्हणाले, तुम्ही माझा मोठा सन्मान केला, मला कृष्ण दिलात, माझा आजचा दिवस खूप चांगला साजरा झाला. पण एक विचारू का, तुम्ही मला कृष्ण का दिलात? मी म्हणालो, सर, तुम्ही Marathi भाषेला जो संध्यामग्न पुरुष दिलात, तुम्ही जो कृष्ण दिलात तो अमर आहे, त्याचंच हे छोटंसं प्रतीक. त्यावर कौतुकानं मान हलवत ग्रेस पुन्हा म्हणाले, it's a great honour, you made my day. माझ्या आयुष्यातला हा खरंच एक सफल क्षण होता. ज्यानं आजवर आपल्याला मूर्तिमंत आनंद दिला त्या फनकाराला आपण एक क्षण का होईना आनंदी केलं याचं मला अतिशय समाधान वाटलं. मग ग्रेसनी सर्वांना त्यांच्याकडचा पेढा खिलवला. त्यातही त्यांनी एक अजोड योग साधला. एक लेडी डॉक्टर तिथं आल्या होत्या. त्यांना ग्रेसने हाक मारून बोलावून घेतलं. त्यांची आम्हाला ओळख करून दिली आणि शेवटी त्यांच्या हस्ते त्यांनी तो पेढा आम्हाला दिला. आणि त्या डॉक्टरना म्हणाले सुद्धा, अहो घरच्या स्त्रीनं हातावर गोट ठेवण्याचा योग आहे, आता आम्ही इथं तुमच्या घरी आहोत तेव्हा तुम्हीच थोडी मदत करा.
त्याच्यानंतर मग गप्पांना सुरुवात झाली. म्हणाले, ग्रेस म्हातारा झालेला नाही, तो तितकाच तेजस्वी आहे. त्याच्या तेजामध्ये काहीही फरक झालेला नाही. तुम्ही ग्रेसची कोणतीही एक kavita वाचलेली असेल, कोणताही एक लेख वाचलेला असेल तर तुम्हाला तिथं ग्रेस भेटला असेल आणि तो ग्रेस तितकाच तेजस्वी असेल जितका मी आज तेजस्वी आहे. त्याला इंग्रजीमध्ये एक फार सुंदर शब्द आहे, इन्स्टंटेनियस इमॉर्टॅलिटी, क्षणिक अमर्त्यता. मी आणि हृदयनाथनं आजवर किमान सत्तावीस कार्यक्रम एकत्र केले. मी कधी कुठल्या कार्यक्रमाची तयारी वगैरे केली नाही, भाषण लिहून वगैरे काढलं नाही. जो जसा ग्रेस आहे तो तसा व्यक्त करत गेलो. सारी वाक्य सुचत जातात, एका मागोमाग एक, त्यांची संगती लागलेलीच असते. किंबहुना आता कुठलं वाक्य येणार याचा योग जुळत आलेला असतो. आता आपण भेटलो हा देखील एक योग नाही का? तो योग तेजस्वी असतो, त्यात फरक पडणार नाही. माझी स्वतःची मुलं डॉक्टर आहेत, पण मी त्यांच्याकडे जाण्यापेक्षा इथं आलो, हा योग नाही तर दुसरं काय आहे? माझी पत्नी सुद्धा डॉक्टर होती आणि माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी होती, हा देखील योगच आहे नाही का? आम्ही कानात प्राण आणून ऐकत होतो. जाण्याच्या आधी एक गोष्ट नक्की केली होती की ज्यानं ग्रेसला त्रास होईल असले कसलेही प्रश्न विचारायचे नाही. यामध्ये ग्रेसच्या तब्येतीची चौकशी करायची नाही हे पण निश्चित केलं होतं. पण बोलता बोलता ग्रेसनी स्वतःच विषय काढला. आता माझा कॅन्सर आधी घशाला झाला म्हणून इथं आलो, त्याला काढून टाकला आणि परत गेलो. सहज म्हणून डॉक्टरना म्हणलं पोटात थोडं दुखतं, तर त्यांनी तिथं पण एक कॅन्सर शोधून काढला. अर्थात हे स्वतंत्र राजे आहेत, आधीच्या कॅन्सरचे ते मांडलिक राजे नाहीत, ते एक चांगलं. पण एक महिना लागेल म्हणून मी इथं येऊन पडलो आणि आता पुरे पाच महिने झाले, अजून हलण्याची लक्षणं नाहीत. आता एक दोन महिन्यात निघायचा विचार करतोय, पण तुम्हाला सांगू का, माझ्या या खोलीचं दार सदैव उघडं असतं. मी मध्यात आहे आणि माझ्या भोवतीची सारी दारं मला उघडीच ठेवायची. नागपूरला असताना मी दररोज सकाळी चार वाजता उठतो, साडेचार वाजता मी पाण्यात असतो, मग भलेही कितीही थंडी असो. आणि इतरांची चाहूल लागण्याच्या आधी मी घरी परतलेला असतो. कोणाचीही चाहूल नसते तेव्हा मी माझी प्रार्थना करतो. आता इथं आल्यापासून साऱ्यामध्ये खंड पडलाय. ओघ थांबला म्हणून पुरुषोत्तमने विचारलं, सर तुम्ही एकदा भीमाशंकरला या, तिथे एक गेस्ट हाऊस आहे, तिथे तुम्ही मुक्कामाला या, एखादा छान कार्यक्रम करू, अगदी मोजके लोक बोलवू, म्हणजे तुम्हाला त्रास वगैरे होणार नाही.
त्यावर ग्रेस म्हणाले, मी जरूर येईन भीमाशंकरला, पण डॉक्टर, गर्दी हा माझ्या लेखी प्रश्नच उरत नाही. मी एकांतवासी नाही. निर्मनुष्य शांततेत मी जर एकटा असेन तर मी वेडा होईल. बीइंग अलोन आणि लोनलीनेस या दोन पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. मला स्मशान शांतता नको आहे, मला सहवासातला एकांत हवा आहे. ज्या माणसाबद्दल मला विचार करायचा आहे त्याच्यासोबत राहणंच मी पसंत करेन. मी पक्षी नाही, प्राणी नाही, म्हणून मला त्यांच्याबरोबर राहता येत नाही. आणि एक भाग असा आहे की I am a traveller and not a tourist. I travel within. मला एखादं ठिकाण पाहायला प्रत्यक्ष तिथं जाण्याची जरुरीच नाही. मी माझ्यात बसून तिथं जाऊ शकतो. मी कुठंही जाऊ शकतो. गंगेचं वर्णन करायला मला गंगेवर जावं लागत नाही, पण मग अशी गंगा परकर घालून माझ्यापुढे उभी राहते आणि मग मी तिचं वर्णन करू लागतो. थोडी उसंत पाहून मी त्यांना विचारलं, सर एकदा अमेरिकेला माझ्याकडे राहायला या, तुमच्या कवितांचा एखादा छान कार्यक्रम करू. सर तुम्ही बोला, आम्ही ऐकत राहू, अमेरिका पाहू. त्यावर ग्रेस हसले. बराच वेळ काही बोललेच नाहीत. मग हातातल्या कड्यांचा विलक्षण आवाज करत म्हणाले, सर मी अमेरिकेला जरूर येईन. खरं सांगू का तर मला अमेरिकेला येऊनच मरायला नक्की आवडेल. मला आश्चर्य वाटलं. मी विचारलं, मरायला कशाला सर, जगायला आलात तरी चालेल की. त्यावर ग्रेस अगदी दिलखुलास हसले. म्हणाले, त्याचं असं आहे की या भूमीनं मला जन्म दिलाय, तिनंच माझं पालन पोषण केलंय. आता तिच्यावर मरून तिच्या उपकारांची फेड अपकारानं मला करायची नाही. तिचं केवढं ऋण आहे माझ्यावर, म्हणून म्हणलं की मला मरायला अमेरिकेला यायचंय. अलगद ग्रेसच्याच ओळी आठवल्या. गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, गाय जशी हंबरते तसेच व्याकुळ व्हावे, बुडता बुडता सांज प्रवाही अलगद भरून यावे. ग्रेसच्या या वाक्यानं सारेच मुके झालो होतो. मग ग्रेसनेच थोडा वेगळा विषय काढायचा म्हणून विचारलं, बरं मला एक सांगा, तुमच्या अमेरिकेत महाराष्ट्र फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे आणि बृहन महाराष्ट्र मंडळ म्हणून एक संस्था आहे. माझ्या मते दोन्ही मत मा संस्था Marathi माणसांनीच चालवलेल्या आहेत, तर त्यांच्यात नेमका फरक काय? आता बोलायची पाळी माझी होती आणि प्रश्न मोठाच बाका होता. एकाला चांगलं म्हणावं तर दुसरा रागावतो. हे म्हणजे आई जेवू घालीना आणि बाप भीक मागू देईनासारखं झालं. शेवटी मनात दोन चार वाक्य जुळवून सुरुवात केली. काय आहे सर, वास्तविक या दोन्ही संस्था मराठीच आहेत आणि माझ्या मते त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता त्याच्यातला फरक म्हणाल तर माणसाच्या आयुष्यामध्ये जी काही विसंगती आहे ती का आहे याचा शोध घेण्याचा आणि शक्य तितकी ती विसंगती कमी करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र फाउंडेशन करत असतं.
आणि माणसाच्या आयुष्यात जी सुसंगती आहे ती जास्तीत जास्त वृद्धिंगत कशी करता येईल याचा प्रयत्न बृहन महाराष्ट्र मंडळ करत असतं. हुश्य, मला हे वाक्य संपता संपता श्वास लागतो की काय असं झालं होतं. यावर देखील अगदी मोकळेपणानं ग्रेसनी दाद दिली. त्यांना विचारलं की दोन हजार साली बोस्टनला बृहन महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनाला प्रमुख पाहुणे म्हणून याल का? ग्रेस म्हणाले, अहो तुम्ही बोलवा, मी कुठेही येईन. तुमच्या घरात वळचणीला हाडे पसरण्यापुरती जागा मला दिलीत तरी मला चालेल. गेले उकरून घर, नाही भिंतीना ओलावा, भर ओंजळी चांदणे करू पाचूचा गिलावा. गेले उकरून घर, नाही भिंतीना ओलावा, भर ओंजळी चांदणे करू पाचूचा गिलावा. आण लिंबोणी सावल्या, आण लिंबोणी सावल्या, नाही आढ्याला छप्पर, वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर, वळचणीच्या धारांना लावू चंद्राची झालर. असा पाचूचा गिलावा करणारा आणि चंद्राची झालर लावणारा महाकवी हाडं पसरण्यापुरती जागा मागत होता. म्हणालो, सर घर तुमचंच आहे. माझी बायको तुम्हाला हवं ते करून घालेल, माझ्या मुली तुमच्याशी खेळतील, तुम्ही त्यांना kavita म्हणून दाखवा, छान मजा करू. मी मनानं ग्रेसना घरी घेऊन गेलो होतो. अचानक ग्रेस म्हणाले, तुमचं स्वेटर फार छान आहे, मला खूप आवडला. इथं खूप थंडी असते आणि मी काही विशेष कपडे देखील घेऊन आलो नाही. हे म्हणाले चार पाच दिवस लागतील आणि आता पुरे पाच महिने होत आले. असा स्वेटर इथं मिळतही नाही. हा अमेरिकेचा आहे का? मी म्हणालो, हो सर, पुढच्या वेळेला येताना मी तुमच्यासाठी एक स्वेटर जरूर घेऊन येईन. खूप छान वाटत होतं. उद्या एखाद्या वारकऱ्याला विठोबा म्हणाला की पुढच्या वर्षी येशील तेव्हा तुझ्या गावचा पेढा मला घेऊन ये, तर त्या वारकऱ्याला काय वाटेल? माझ्या बरोबर जाताना माझ्या दोन तीन कविताही मी घेऊन गेलो होतो. ग्रेसचा अभिप्राय घ्यायचा होता. काहीही येत नाही तुला असं जरी ग्रेसनी म्हटलं असतं तरी चालणार होतं. पण ग्रेसनी kavita ओझरत्या वाचल्या. म्हणाले, माझ्याजवळ ठेवून जाल का? मी निवांत वाचून तुम्हाला अभिप्राय लिहून देतो. कृतकृत्य होणं म्हणजे काय याचा अनुभव मी आयुष्यात पहिल्यांदाच घेत होतो. मग ग्रेसनी त्यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार वितरण कार्यक्रमाची माहिती सांगितली. त्यांची एक मुलाखत महेंद्र मुंजाळ घेणार होते, त्याची थोडी चर्चा झाली. मग त्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका ग्रेसनी स्वतः मला आणि पुरुषोत्तमला दिली. पण मी तीस तारखेला अमेरिकेला परत जाणार असल्यानं कार्यक्रमाला काही जाऊ शकणार नव्हतो. मग ग्रेसनी पुरुषोत्तमला आग्रहानं कार्यक्रमाला यायला सांगितलं. वर म्हणाले, डॉक्टर भेटत चला वरचेवर, जमलं तर नागपूरला एकदा माझ्या घरी राहायला या, म्हणजे मग तुम्हाला ग्रेस कसा जगतो ते अनुभवता येईल. ग्रेस नेमका कशातून निर्माण होतो हे देखील समजेल. निर्मितीच्या मागची पार्श्वभूमी पाहिली की मग निर्मितीची खरी मौज कळते. तेव्हा नागपूरला जरूर या एकदा.
बराच उशीर झाला होता. ग्रेसची विश्रांतीची वेळ झाली होती. त्यांच्या पुस्तकावर त्यांचे आशीर्वाद स्वाक्षरी घेतल्या आणि एक फोटो काढण्याची विनंती केली. तेव्हा ग्रेस म्हणाले, ती माझी टोपी आणता का? त्या टोपीशिवाय ग्रेस नाही. मग ती टोपी घालून अतिशय प्रसन्न मनानं दोन तीन फोटो काढले. पुन्हा एकदा ग्रेसना वाकून नमस्कार केला आणि शक्य तितक्या लवकर ग्रेसना अमेरिकेत घेऊन जायच्या गोष्टी मनात रंगवत ग्रेसचा निरोप घेतला. नंतर एकदा महेंद्रशी फोनवर बोललो, ग्रेसच्या तब्येतीची चौकशी केली. तर महेंद्र म्हणाला, तू दिलेल्या कृष्णावर ग्रेस जाम खुश असतात. त्यांनी तो कृष्ण अगदी सारखा डोळ्यासमोर राहील असा ठेवून घेतलाय आणि जो कोणी भेटायला येईल त्याला माझ्या अमेरिकेतल्या मित्रानं माझ्यासाठी कृष्ण आणला म्हणून मोठ्या अभिमानानं सांगतात. का आणला ते पण सांगतात. हे सांगताना त्यांच्या डोळ्यात तोच पंधरा वीस वर्षापूर्वींचा ग्रेस दिसतो. मला पुढचं ऐकवलं नाही. ज्या स्वर्गीय कवीनं माझ्या लहानपणापासून अवघं आयुष्य पुरेल इतका आनंद भरभरून दिला, त्याला शेवटचे काही दिवस का असेना माझ्या भेटीमुळे आनंद होत होता. मला जन्म सार्थकी लागल्याचं समाधान वाटलं. गेला आठवडाभर खूप कामात होतो. रोज ठरवत होतो, आता ग्रेस घरी गेले असतील, त्यांना फोन करू. एक दोन दिवसात फोन करणार होतो. पण आज अचानक सकाळी प्राजक्ताचा फोन येऊन गेला. तिने मेसेज ठेवला होता, ग्रेस गेले, तुझी आठवण झाली, फोन कर. दुपारी जेव्हा तिचा मेसेज ऐकला तेव्हा मला कसं तरीच वाटलं. अमेरिकेची भेट राहिली, स्वेटर द्यायचा राहिला, मुलींना kavita म्हणून दाखवायच्या राहिल्या, सगळंच राहिलं. एक स्वर्गीय आनंदयात्री कायमचा कैलासाला निघाला. दुःखाचा महाकवी दुःखमुक्त झाला. अनंताचं दान देऊन मुक्त हस्ताने वैकुंठाला चालला. पाऊस कधीचा पडतो, पाऊस कधीचा पडतो, झाडांची हलती पाने, हलकेच जाग मज आली दुःखाच्या मंद स्वराने, डोळ्यात उतरले पाणी, डोळ्यात उतरले पाणी, पाण्यावर डोळे फिरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती, रक्ताचा उडला पारा या नितळ उतरणीवरती. पेटून कशी उजळेना, पेटून कशी उजळेना ही शुभ्र फुलांची ज्वाला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला, ताऱ्यांच्या प्रहरापाशी पाऊस असा कोसळला. संदिग्ध घरांच्या ओळी, संदिग्ध घरांच्या ओळी, आकाश ढवळतो वारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा, माझ्याच किनाऱ्यावरती लाटांचा आज पहारा. ती गेली तेव्हाही पाऊस निनादत होता. हा पाऊस ग्रेस अमर करून गेला. ग्रेसची चंद्रधून दूर कुठून तरी ऐकू येत होती. मावळता रंग पिसाटे, मावळता रंग पिसाटे, भयभीत उधळली हरिणे, मुद्रेवर अटळ कुणांच्या अश्रूंच्या उतरली किरणे.
पांढरे शुभ्र हत्ती मग अंधार बनातून गेले. पांढरे शुभ्र हत्ती मग अंधार बनातून गेले. ते जिथं थांबले होते ते वृक्ष पांढरे झाले, ते वृक्ष पांढरे झाले, ते वृक्ष पांढरे झाले.